नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर हे एक अभिवृत्ती होते. हे एक तुम्हाला उदाहरणाद्वारे सांगते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी गेले, तेव्हा त्यांच्यासोबत एक भारतीय धनिक होता. खूप श्रीमंत बापाचा मुलगा होता. त्याने पाहिलं की भीमराव आंबेडकर सतत न आराम करताना, न जेवण करताना सतत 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 अभ्यास संशोधनामध्येच लागलेले असतात. तेव्हा ते त्यांना बोलले, तो धनिक बाबासाहेब आंबेडकरांना बोलला, का रे भीमराव, तू सतत अभ्यासच करतो, तुला भूक नाही लागत, तू जेवण पण करत नाही, अशाने तर तू आजारी पडशील, आपली शरीर संपत्ती खूप मोठी असते. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, खरं सांगू तुला मित्रा, तुझ्याशी काय खोटं बोलणं, खरं बघायला गेलं तर जेवणासाठी माझ्याकडे पैसेच नाही आणि मला झोप लागेल अशी माझ्याजवळ वेळच नाही, मला झोप लागतच नाही. आणि तू म्हणतो थकवा येईल, आजारी पडशील, तर जेव्हा मला असं वाटतं की मला थकवा आला आहे, मी डोळे बंद करून घेतो आणि राजर्षी शाहू महाराज, ज्योतिबा, शिवाजी महाराज आणि हे माझे दलित बांधव माझ्या डोळ्याच्या समोर येतात. मी त्यांच्या शिक्षणासाठी झटला पाहिजे, मी त्यांना योग्य तो न्याय मिळवून दिला पाहिजे, मी असा विचार करतो आणि माझी झोप लगेच मोडून जाते आणि माझा आजारही दूर होतो. खरं बघायला गेलं तर खूप मोठमोठे व्यक्ती आपल्या भारत देशामध्ये होऊन गेले, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. पण प्रत्येक व्यक्तीने त्याच्या गावाचा, त्याचा जो देश म्हणजे महाराष्ट्रातील असेल तर ते म्हणतील आम्ही महाराष्ट्रीयन आहे. आता उदाहरणार्थ आपले महात्मा गांधी, ते स्वतः म्हणायचे मी आधी गुजराती आहे, त्याच्यानंतर मी भारतीय आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं कधीच बोलले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सतत हेच म्हणत होते, मी भारतीय आहे. कधीही त्यांनी ते कुठे जन्माला आले त्याचा उल्लेख केला नाही आणि माझं हे माझं ते असं केलं नाही. त्याने भारताला आपलं समजलं. महात्मा गांधीचंही स्वातंत्र्य देण्याचं उद्देश आणि यांचंही स्वातंत्र्य देण्याचं उद्देश सेम होतं. पण बाबासाहेब आंबेडकर यांचं दलितांना स्वातंत्र्य मिळवून देण्याचं उद्देश होतं, सगळ्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं उद्देश होतं. त्यांचं एकच उद्देश नव्हते, त्यांचे वेगवेगळे उद्देश होते आणि खूप उद्देश होते. म्हणून बाबासाहेब आंबेडकर ही खूप चांगली अभिवृत्ती होती. बाबासाहेब आंबेडकरांनी कधीही मोठेपणा मिरवला नाही, म्हणून त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. खरं तर मोठेपणा बाबासाहेब आंबेडकरांचा नाही, त्या भारतरत्नाचा आहे की तो त्यांना मिळाला. आणि पुरस्कार बाबासाहेबांचा नव्हता, भारतरत्न पुरस्काराचा पुरस्कार होता की त्या भारतरत्नाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळाले. त्या तारखांना महत्त्व नसतं.
त्या तारखेला जन्माला येणारे कोण, कोणते महान पुरुष, त्याच्यामुळे त्या तारखांना महत्त्व येतं. 14 एप्रिलला महत्त्व असतं का, जर 14 एप्रिलला बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते? म्हणून 14 एप्रिल महत्त्वाची आहे, कारण त्या तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले. 2 ऑक्टोंबरला महत्त्व होतं का? नाही. त्या दिवशी महात्मा गांधी जन्माला आले, म्हणून 2 ऑक्टोंबरला सुद्धा महत्त्व आहे. तुमच्या आमच्या जन्माच्या तारखांना कोणी महत्त्व देत नाही. तुम्ही आम्ही काय कामं केले असे की कोणी त्या तारखांना महत्त्व देईल? देतं का कोणी आपल्या वाढदिवसाला महत्त्व? तसं नाही ना. चांगले कामं केले तर कोणीही आपलं कौतुक करतं. तुम्ही अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात जाल तर प्रवेशद्वारावर लिहिलेलं आहे, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी हे जागा मिळवली. खरं तर त्या कलेक्टरला महत्त्व नसतं, त्या खुर्चीला महत्त्व असतं कलेक्टरमुळे, कारण तो तिथे बसून काम करणार आहे. तसं बाबासाहेबांमुळे भारतरत्नला पुरस्कार मिळाला. भारतरत्न एक पुरस्कार खूप मोठा. आज त्याचा मान डॉक्टर बाबासाहेबांमुळे वाढला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न म्हटलं जातं, प्रज्ञासूर्य म्हटलं जातं. त्यांच्या कामगिरीमुळे त्यांनी कधीही मोठेपणा मिरवला नाही आणि त्यांनी सतत अंधारातून प्रकाशाकडे, ह्या दलितांना अन्याय अत्याचार झाला त्यांच्यावर, त्यांना अंधारातून प्रकाशाकडे आणलं. त्यांनी कधीही मीपणा मिरवला नाही. आणि लक्षात ठेवा, जो मीपणा मिरवतो तो कधीही पुढे जात नाही. जो फक्त यश, दुसऱ्याचं यश बघून खुश होतो, आनंदात राहतो, तोच पुढे जातो. आणि बाबासाहेबांनी तेच केलं. त्यांच्यावर एवढं 18 विश्व दारिद्र्य होतं की त्यांना मुलं व्हायचे आणि ते आजारी पडायचे तर ते पटपट मरून जायचे, जिवंत राहत नव्हते त्यांचे मुलं. त्यांच्याकडे 18 विश्व दारिद्र्य होतं. आणि त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिण्यासाठी त्यांना खूप पैसा लागत होता आणि संविधानासाठी तर वेगळा सरकार पैसा देत होती, पण तरीसुद्धा त्यांनी दलितांना अंधारातून प्रकाशामध्ये आणण्यासाठी त्यांना पैशाची गरज भासत होती, तेव्हा त्यांनी दादरचं स्वतःचं घर विकून काढलं आणि ह्या दलितांना लावले ते पैसे. हा त्यांचा मोठेपणा आपण लक्षात घ्यावा.